मुंबईतल्या दहिसरमध्ये अतिशय धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. पत्नी आणि अल्पवयीन मुलीवर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याचा हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. हल्ल्यासंदर्भात हल्लेखोर पतीला पोलिसांनी अटक केलेली आहे. पत्नी आणि अल्पवयीन मुलीला ब्लेडनं वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. आरोपीच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अल्पवयीन मुलीनं जी तक्रार केली आहे त्या तक्रारीनुसार ती आणि तिची आई झोपेत असताना आरोपी घरात घुसला आणि ब्लेडनं त्यांच्या गळ्यावर आणि पोटावर वार केले. दोघींना ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. यामध्ये मदतीसाठी आलेल्या आजूबाजूच्या नागरिकांना सुद्धा आरोपीनं धमकी दिल्याचं समजतंय. त्यानंतर हा आरोपी फरार झाला होता. मात्र पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे शोध घेत त्याला ताब्यात घेतलेला आहे.
हनुमंत सोनवळे हे आपल्या दहिसर परिसरात राहतात. ते त्यांच्या मुली आणि पत्नीसह राहतात. ते नेहमी पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेतात. त्या संशयावरून काल रात्री त्यांच्यामध्ये भांडण झालं आणि त्यानं ते ब्लेडनं मुलीच्या गळ्यावरती आणि पत्नीच्या पोटावरती वार करून त्या दोघींनाही गंभीर जखमी केलं. त्याच्यामुळे त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यामध्ये त्यात हनुमंत त्यांना आरोपीला अटक केलेली आहे.